मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मंजू चित्रकारांना जेलमधून बाहेर काढते आणि सोडून देते. तर चित्रकार आता घरी जातात. सत्या चित्रकारांना घेऊन घरी जातो. तर इकडं मंजू घरी येते. घरी आल्यावरती मंजूची आई आणि अमृता तिथेच तिची वाट बघत असतात. त्या म्हणतात, दिदे तू काय केलं आहे? मंजूची आई म्हणते की मंजू तू काय केलं आहे तुला कळतंय का? तू का चित्रकारांना अटक केलं होतं? सत्यदादाच्या वडिलांना तू का अटक केली होती? तर आता लगेच मंजू म्हणते की का अटक केली होती तुम्हाला काही माहिती नाही आई, काय झालं होतं ते. तर आता लगेच ती म्हणते की अगं तुझ्यापेक्षा मोठी आहे, तुझ्या डोळ्यावर ही झापड पडली आहे ना, ही झापड उघड आधी, तुझ्या रागाची झापड पडली आहे तुझ्या ह्याच्यावरती, माणसाविरुद्ध असा राग निर्माण झाला तुझ्या मनामध्ये, हे सगळं मनातलं काढून टाक तू, हा राग काढून टाक, कारण की सत्यावरचा राग काढायला तू या चित्रकारांना म्हणजे तुझ्या सासऱ्यांना अटक केली, तुला काही वाटलं नाही का मंजू, काय केलं तू हे सगळं? तर आता मंजू म्हणते की हे बघ आई, मी जे काय केलं आहे ना ते बरोबर आहे आणि मला काही तुम्ही प्रश्न विचारायचे नाही आहे, कारण मी कायद्याने वागते आणि मी पोलीस आहे, इन्स्पेक्टर आहे मी आता. तर आता लगेच ती म्हणते की इन्स्पेक्टर झाली आहे मंजू तू, पण अशी स्वतःच्या इतका गर्व झाला आहे का गं तुला, गर्वाची पट्टी चढली आहे का तुझ्या डोळ्यावरती, काय करतेस तुला हे पण कळत नाही आहे का, अगं वयाचा मान तरी ठेवायचा ना. तर मंजू म्हणते की अगं आई, त्यांनी चूकच तशी केली होती त्यामुळे मला अटक करावं लागली आणि आता यापुढे मला काही प्रश्न विचारू नका, मी एवढं सांगेल तुम्हाला की त्यांच्या चुकीमुळं मला त्यांना अटक करावं लागली असं म्हणते. आणि आता लगेच मंजू त्यांच्यावर खूप ओरडते आणि मंजू आता बाहेर येऊन बसते. बाहेर येऊन बसल्यावरती आता तिथे ती एकटीच विचार करत असते. तेवढ्या तिथे सत्या येतो आणि सत्या आल्यावरती मंजू पुढे येऊन उभा असतो. तर आता लगेच मंजू म्हणते सत्या तू इथे? तर आता लगेच ते म्हणतो की हो. तर आता लगेच मंजूला म्हणतो की हे बघा वाघमारे, मी तुम्हाला म्हणतोय ते करा, तुम्हाला काय वाटतंय खरंच मी काही गुन्हा केला आहे, मी कुणाचा खून केला आहे, मी खरंच गुन्हेगार आहे असं वाटतंय का? तर मंजू म्हणते की हो, तू खरा गुन्हेगार आहे, मला माहिती ना. तर आता लगेच ती म्हणते की बाकीचे लोक मला गुन्हेगार नाही म्हणत, तुम्ही गुन्हेगार म्हणतात, तुम्ही म्हणताय खून केला आहे, अहो देव मानतात मला सगळे. तर आता लगेच मंजू म्हणते की त्यांना काय माहिती आहे तू काय केलं आहे ते सत्या, असं म्हणते. तर आता लगेच सत्या म्हणतो की हो वाघमारे, तर जर मी खरंच खून केला आहे आणि कुणाचा खून केला आहे आणि मी गुन्हेगार आहे ना, खरंच असेल ना मला अटक करा, मला अटक करा, तुम्ही पोलीस स्टेशनला न्या, अटक करून टाका, तुम्ही कशाला उगाच म्हणताय नुसतं. तर आता लगेच मला शिक्षा द्या, फाशीवर चढवा मला, त्याशिवाय तुम्ही शांत बसणार नाही. तेवढ्यात आता अमृता ते येतात, दरवाजात उभा राहतात, म्हणतात अगं काय करताय सत्यजित राव तुम्ही हे? तर आता लगेच म्हणतो की नाही नाही, आता माझं मी कोणाचं ऐकणार नाही वाघमारे, मी खरंच गुन्हा केला असेल, खून केला असेल तर मला अटक करा. तर मंजू म्हणते की हे बघ सत्यजित सुर्वे, मी तुझी धिंड नाही त्या गावासमोर मिरवीत आणली ना, मी पण नावाची मंजिरी वाघमारे नाही आणि मी इन्स्पेक्टर मंजिरी नाही, तू बघतच राह, तुझी सगळ्या गावासमोर तुझा खरा चेहरा आणील आणि तू काय केलं ना हे सगळ्या गावाला सांगेल आणि तुझी धिंड तिथून काढीत आणील, मी तुला नाही अटक केली ना माझं नाव पण बदलून ठेवेल, असं ती बोलते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.